श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही सगळे ठीकच असाल अशी मी आशा करते. आणि आज आपल्या नवीन रेसिपीला आपण लगेच सुरुवात करूया. तर तुम्हाला मी सांगते रेसिपी काय आहे, कशी आहे. तर दोन रेसिपी बनवणार आहे. त्याचं झालं काय असं तुम्हाला सांगते मी. असं झालं की सकाळी मी बनवले होते, माझ्या मनात आलं की आज शनिवार आहे, त्याच्यामुळे टिफिनमध्ये आपण मुलांना काहीतरी असं हलकं फुलकं द्यावं, त्याच्यासाठी मी मटरचं पण पराठे बनवणार होते आज. असं काही त्याच्यात विशेष नाही आहे, तुम्हाला मी दाखवते, तुम्हाला अगदी सहज जमणार आहे ते. आणि फक्त तुम्ही घरात मटर वगैरे तुमचं असायला पाहिजे, तर त्याच साहित्यामध्ये व्यवस्थित असं मिळणार. आणि नंतर मग असं झालं की सकाळी सगळ्यांनी नाश्ता पोटभर केला आणि सकाळी असे बोलले की आता खायचं नाही वगैरे, पण दुपारी असं झालं की परत आता भूक लागली. मग मी आयडिया केली की चपाती तर होती, पण मग आता राहिलेल्या पिठाची मी चपाती बनवून घेतले होते, दुपारी एक दोन खातील म्हणून. त्यासाठी मग ते कशामध्ये खाणार, त्याच्यासाठी मी आता ताकाची कढी बनवणार आहे. तीसुद्धा तुम्ही व्यवस्थित बघा. आणि तीसुद्धा आपण फोडणीची कढी म्हणणार आहोत. तर मी फोडणी देऊन असं फोडणीच देतात, पण नॉर्मली जरा आपण बघूया गावाकडची आपली कशी होते. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला दोन्ही रेसिपीज आवडतील. आणि जे मी पराठे बनवणार आहे ते मुलांना खूप आवडतील आणि पौष्टिकसुद्धा असतात, त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा मुलांना बनवून द्या आणि ब्लॉग कंटिन्यू करा. आणि माझी रेसिपी कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. चला ब्लॉग कंटिन्यू करा, आपण आता रेसिपीला स्टार्ट करूया.
हे मटार पराठे कुणीही बनवू शकेल, इतके सोपे, खायला तितकेच चटपटीत होतात. व्हिडिओच्या शेवटी माझी मुलगी काय म्हणते बघा. मिक्सरच्या भांड्यात 2-3 हिरव्या मिरच्या, 1 ते 1.5 इंच आलं, 10-12 लसणाच्या पाकळ्या, मटार घालून थोडंसं जाडसर असं फिरवून घ्यायचं.
तर इथे तुम्हाला दिसत आहे मिरच्या घेतलेल्या आहेत, अद्रक घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे आणि मटर घेतलेला आहे. ते असं बारीक वाटून घ्यायचं आहे, जास्त मोठं ठेवायचं नाही आहे, कारण मग काय होईल, जास्त मोठं चपाती लाटता येणार नाही आपल्याला.
किंचितच जाडसर ठेवा, जास्त अख्खे वाटाणे ठेवू नका. कढईमध्ये अगदी थोडंसं तेल, जिरे आणि तयार करून घेतलेलं वाटण घातलं.
तर एका कढईमध्ये तेल घ्यायचं आहे, ते जिरे टाकायचे, ते वाटाणे टाकायचे आहेत आणि परत आपले मसाले टाकायचे आहेत सगळे, जिरा पावडर, धना पावडर, गरम मसाला, हळद, दोन्ही 4 ते 5 मिनिट मस्त असं ते हे करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे.
आता चवीप्रमाणे मीठ, लाल तिखट, धना पावडर, गरम मसाला, आमचूर पावडर घालून छान याला 3-4 मिनिटं परतून घ्यायचं. आपण चपातीसाठी जसं पीठ मळतो सेम तसंच मळायचं, फक्त मळताना थोडंसं तेल आणि मीठ घालून मळलं होतं.
आणि जसं आपण चपात्याला पीठ मळतो तसं ते पीठ मळायचं आहे.
इथं स्टफिंग सुद्धा छान थंड झाले तर मध्यम आकाराचा गोळा करून सेम आपण पुरणपोळी बनवताना पुरण भरतो तशा प्रकारेच भरून घ्यायचं आणि किंचितसा जाडसर पराठा लाटून घ्यायचा.
आणि जसं पुरणपोळी करून गोळे करून घेतो त्या पद्धतीने असं गोळा करून घ्यायचा आणि मस्त असं लाटून घ्यायचं. बघा मस्त असं लाटून घ्यायचं आणि खरपूस असं तुम्ही तेल आणि
दोन्ही साईडनं तेल किंवा
दही घ्यायचं आणि ते गरगर फिरवायचं.
किंवा हे लावून भाजू शकता.
फिरवणं झालं की त्यात पाणी वतायचं.
इकडे बघा मी दुपारच्या जेवणासाठी आता फोडणीची कढी बनवणार आहे.
पाणी वतणं झालं की पुन्हा गरगर फिरवायचं. पोरी, आज आपण फोडणीचं ताक बनवत आहे. तू कधी खाल्लं आहे का सांग बरं.
त्यासाठी तुम्हाला लागणार आहे ताक लागणार आहे.
भगोन्यात टाका तेल, तेलात टाका राई, राई लागली नाचायला लगेच टाका जिरं, जिरं लागलं तडतड करायला लगेच टाका लसूण, लसणाच्या सोबती कढीपत्ता, मारा मिरच्या, हिरव्या मिरच्याच्या सोबती लाल मिरची टाका, हळद, मीठ.
इकडे बघा तर एका याच्यामध्ये तेल टाकायचं आहे, लसूण टाकायचं आहे. लसूण मी हाय असाच टाकलेला आहे, त्याच्या ठेचे न काढता. मिरची टाकलेली आहे.
आता टाका शेंगदाण्याचा कूट.
कढीपत्ता, अख्खी मिरचीसुद्धा टाकलेली आहे.
फोडणी उद्या खमंग, फिरवा गरगर.
असं सगळं मिक्स करून घ्यायचे आहेत मसाले.
ध्यानात ठेव पोरी, जेव्हा फोडणी खमंग होईन तेव्हा गॅस बंद करायचा, नंतरच ताक वतायचं, नाहीतर फोडून ठेव ताक.
आणि लक्षात ठेवा, ताक वतार गॅस बंद करायचा आहे, नाहीतर आपला फुटू शकतो.
गॅस चालूच ठेवला पोरी की ताक फुटण्याची शक्यता असते, म्हणूनच फोडणी खमंग करायची, गॅस बंद करायचा, नंतर ताक वतायचं.
आणि असं हलवत राहायचं आहे सततमध्ये.
आता हे फोडणीचं ताक तुम्ही बाजऱ्याच्या भाकरी संग वरपून चिरपून खाऊ शकता.
हळद टाकायचे आहे. खूप छान लागतं चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता तुम्ही.
नंतर टाकायची कोथिंबीर. पोरी नक्की करायचं आणि मला सांगायला यायचं कसं झालं म्हणून.
आणि हा असं सुद्धा फोडणीचं कढी म्हणतात याला.
बघतेस काय पोरी, ठोक एक लाईक. चला झालं फोडणीचं ताक, घ्या खाऊन.
खूप छान लागते, ट्राय करून बघा एकदा.
तर गाईज, ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि रेसिपीज दोन्हीसुद्धा तुम्ही घरी ट्राय करा आणि तुमची रेसिपी मला शेअर करा. परत एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. सगळ्यात महत्त्वाचं, मस्त खा, स्वस्थ राहा. बाय.